नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपण अल्पसंख्याक संस्थेमध्ये जी पदभरती होणार आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत आणि किती शिक्षक पदे आहेत हे सांगण्या अगोदर, याची माहिती देण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती शिक्षक भरती संदर्भात अल्पसंख्याक संस्था, आश्रमशाळा इत्यादी संस्थांमध्ये शंभर टक्के ज्या अनुदानित अशा जागा असतात त्याबद्दल आपण माहिती देतो या चॅनलवरती. तर मित्रांनो, पहिली जी जाहिरात आहे ती solapur जिल्ह्यातली आहे, अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आता इथे थोडासा संभ्रम आहे. एकतर ते एका ठिकाणी म्हणतायत की ही शंभर टक्के अनुदानित जागा आहे आणि इथे म्हटले त्यांनी अर्धवेळ जागा आहे. ठीक आहे, तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, एकदा यांना कॉन्टॅक्ट करून पूर्णपणे याची माहिती करून घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून. तर पदनाम काय आहे? सहशिक्षक एम ए बी एड आणि विषय आहे भूगोल, पदसंख्या एक आहे. त्याच्यानंतर सहशिक्षक M A B Ed B P Ed Marathi, ठीक आहे, म्हणजे मराठी विषयासाठी आणि भूगोल विषयासाठी दोन पदे आहेत. त्याच्यानंतर इथे बघा काय म्हटले, उच्च माध्यमिक विभाग म्हटले आणि तासिका तत्वावर म्हटले, इथे शंभर टक्के अनुदानित म्हटले, त्याच्यामुळे थोडासा संभ्रम आहे ह्या दुसऱ्या याच्यासाठी सुद्धा. इथे सुद्धा पदनाम आहे सहशिक्षक एम ए बी एड आहे दोन्ही पण, विषय आहे हिंदी आणि दुसरा विषय आहे सहकारी, इथे सुद्धा एक एक पद आहे. ठीक आहे, फक्त काळजी याची घ्या की कॉन्टॅक्ट करून एकदा अर्धवेळ आणि तासिका तत्वावर आणि मग पुढे शंभर टक्के अनुदानित असं का म्हटलंय हे जरा क्लिअर करून घ्या. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत, इथे कॉन्टॅक्ट करून एकदा जाणून घ्या इंटरव्ह्यूला जायच्या अगोदर. कारण काय होतं, आपण एकदा ॲप्लिकेशन दिल्यानंतर आणि जॉईनिंग लेटर आहे ते जॉईनिंग लेटर घेतल्यानंतर आपल्याला कळतं की हे परमनंट पोस्ट नाही आहे, तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, तर कॉन्टॅक्ट करा, आधी जाणून घ्या ही कशा प्रकारची पोस्ट आहे आणि त्यानंतरच अप्लाय करा. का ते मी तुम्हाला सांगितलं का नाही, ते अर्धवेळ म्हटलंय, तासिका तत्वावर म्हटलंय आणि पुढे पुन्हा शंभर टक्के अनुदानित म्हटलंय, त्याच्यामुळे हे क्लिअर करून घ्या, नंतरच इंटरव्ह्यूला जा. पुढे काय म्हटलं पहा, इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह अर्ज व कागदपत्रांच्या सत्य प्रतीसह स्वखर्चाने दिलेल्या वेळेमध्ये समक्ष हजर राहावे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इंटरव्ह्यू आहे, वार रविवार आहे, वेळ सकाळी अकरा ते दुपारी एक हे वेळेचं बंधन आहे. ठीक आहे, ॲड्रेस दिलेला आहे अडुसष्ट आदर्श नगर, कुमठा नाका, अहिल्याबाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय solapur. तर solapurमध्ये हे महाविद्यालय आहे, अप्लाय करू शकता तुम्ही, पण त्या अगोदर जसं मी तुम्हाला म्हटलं चौकशी करा की हे पूर्णपणे परमनंट रेग्युलर पोस्ट आहे का, शंभर टक्के अनुदानित आहे का. पुन्हा एकदा सांगतो की हे उच्च माध्यमिक विभागासाठी दोन पदे आहेत, एक भूगोल विषयासाठी, दुसरं मराठी विषयासाठी. शैक्षणिक पात्रता इथे दिलेलं आहे एम ए बी एड दोन्ही, फक्त इथे त्यांनी म्हटलंय की बी पी एड सुद्धा आहे, म्हणजे शारीरिक शिक्षणासाठी सुद्धा पोस्ट आहे, एकच पोस्ट आहे, म्हणजे दोन्ही विषयांमध्ये तुम्हाला पदवीधर पाहिजे, एक तर एम ए बी एड मराठीमध्ये आणि शारीरिक शिक्षण जे आहे ते बी पी एड. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही पोस्ट आहे. इंटरव्ह्यूची दिनांक आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रविवार सकाळी अकरा ते एक. तर पंचवीस फेब्रुवारीच्या अगोदर हे जे इथे म्हटलं आहे ते तुम्ही क्लिअर करून घ्यायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे काय आहे तो nine four two three seven five three five double eight. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्यासाठी एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला तर तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. तसंच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट जे आहेत ते तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.